आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
एक मुसलमानाचा मनुष्य मेला. मुस्लिम धर्मामध्ये दोन नियम आहेत, दोनच मंत्र आहे, दोनच मंत्र. कल्पना करा, जसं आपल्या हिंदू धर्मामध्ये राम कृष्ण हरी हे मंत्र पॉवरफुल आहे, तसं माणूस मेल्याच्या नंतर मुसलमानाचे त्या ठिकाणी तीन मंत्र आहे, मन रब्बो का, मन दीनो का और मन नबियो का. हे तीन मंत्र त्या माणसाला पुरल्याच्या नंतर विष्णूचे दूत येतात. हो, मन दिनो का, मन नबियो का, मन रब्बो का, हे तीन नाम जर मुखामध्ये आले तो स्वर्गाला जातो. हो, आता मन दीनो का तेरा दीन क्या है, मन रब्बो का तेरा रब कौन है, हो कौन तेरा दीन है, मन नबियो का तेरा नबी कौन है. योग्य उत्तर देता आलं, मन दीनों का मुसलमान इस्लाम मेरा दीन है, मन रब्बों का अल्लाह मेरा रब है, हो मन दिन मन नबियों का पैगंबर मेरे नबी है. हे तीन जर उत्तर त्याच्या मुखातून आले तो तिथे जातो महाराज. अरे मरने के बाद निलाएंगे धुलाएंगे, तुझे जनाजे पे लिटाएंगे, अरे तेरी धन दौलत सब बाट कर वापिस आएंगे. अंधेरी कब्र में तो घबराएगा, जोर से चिल्लाएगा, नहीं तेरे मदद को वहां कोई आएगा. तोडी ती झोडी ती मारी ती यमाचे किंकर बहुसाल. ती यम म्हणता, हो हो, मग तो काय म्हणतो, ए नाजा मेरे को किसने लाया है, ये अंधेरी कब्र में किसने सुलाया है, अरे जिसके लिए तूने रात दिन धन को जोड़ा है, वो गधे ने तेरे को यहाँ ला के छोड़ा है. माड कोण बांधतं? आपणच. तिरडी कोण धरतं? आपणच. राखेल कोण टाकतं? आपणच. काडी कोण लावतं? आपणच. बोंब कोण ठकतं? आपणच महाराज. हो, मग ते काय म्हणतो, हो ना धन वहां पे काम आएगा, ना दौलत काम आएगा, जितना भी खुदा का नाम यहाँ तूने लिया वहां पे काम आएगा. म्हणून नाम का घ्यायचं? अरे नाम इतकं पावन आहे. हो, आपण आयुष्यभर जरी परमार्थ केलं काही उपयोग नाही, पण अंतकाली देवाचं नाम मुखामध्ये जर नाही आलं तर रॉंग नंबर. याच्यासाठी तुळशीची माळ गळ्यामध्ये पाहिजे. पण माऊली सांगता, बाबा नामस्मरण आपण करू, पुन्हा काय करावं लागेल? तुळशी माळा गळा.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा. हृदयी कळवळा वैष्णवाचा, हृदयी कळवळा वैष्णवाचा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा. हृदयी कळवळा वैष्णवा, हृदयी कळवळा वैष्णवाचा गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गोपी चंदन टिळा.
नर ना नर ना. महाराज हो, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी हे दोन जीवनामध्ये नियम पाहिजे. जो पंढरपूरला गेला नाही मला त्याचा जन्म वाया गेला. हो, आणि माऊली सांगता ऐसा नेम ज्याचा जीवनामध्ये असेल लोक त्याचे पाय पडतील. आता मा माझंच बघा ना, मी इकडं नसतो आलो तर तुम्ही मला इथे बोललं असतं का महाराज? हो, कोणचा कीर्तनकार तुकाराम महाराजच्या नावावर बोंबलला तो करोडोपती होतो. पन्नास पन्नासच्या लाख लाखाच्या गाडीत बसलो, तीस तीस हजार रुपयाचे झपके हाणतो. वाटोळ केलं महाराज कीर्तनकारांना, देवा शपथ. मी निंदा करत नाही. अरे मुसलमानाचं बघा, ज्यावेळेस ते भक्तीचा संदेश देतात विनकरी महाराज, त्यांच्या घरचं पाणी पित नाही, मस्जिदीमध्ये ते भात शिजवतात आणि नमाज पाडायच्या टायमाला जर झोपलेला माणूस असला ना, त्याच्या घरी जातात, डचकन उठत नाही त्याला, त्याचे हातपाय दाबतात, बेटे नमाज को चल, खुदा का नाम ले. आपले तर विठ्ठल एक हजार, विठ्ठल दोन हजार, विठ्ठल रूप पाहत लोचनी पाच हजाराला हो घेऊ नये असं. आता मी खरं सांगायला लागलो तर आमच्याच पाकिटाला फटका आणतो तुम्ही. त्याच्यामुळे खरं लोकांना चालत नाही महाराज, काय सांगा तुम्हाला. बरं खरं सांगा, मी मी पण कीर्तनकार आहे. तुमचं टाळ करायला किती पैसे दिले तर चांगली गोष्ट आहे, तुम्ही प्रपंच सोडून ते येता, पण जास्त पैसे घेणे वारकरी संप्रदायामध्ये फार मोठा भ्रष्टाचार आहे. देवाशपथ देव आम्हाला नरकात टाकीन, एवढं देव सहन करणार नाही हो महाराज. अरे जने अरे जने गात आली ना तरी लिंबाचा पाला खाल्ला रे, लिंबाचा पाला. अन्न अन्न करता तुकोबाराची बायको मेली, पण तुकाराम महाराज दलिंदरासारखं कोणाकडे छत्रपती देणारे होते, पण कधी म्हणले नाही आम्हाला काही द्या. हो, ही त्यांची साधना महाराज. कल्पना करा. एकच तुमच्या पुढे मला मुद्दा सांगायचा की भक्ती, निष्काम भक्ती, निष्काम भक्तीमध्ये भगवान परमात्माची शक्ती आहे आणि निश निष्कामतेने जर केला परमार्थ तो फलद्रूप होतो, ते देवापर्यंत घेऊन जातो महाराज. पण नाम ऐसा ज्यांचा नाही, अरे समाज तुम्हाला देव मानील, समाज तुमचे पाय पडेल महाराज. मग कोणचं नाम? ठोब्बा रखुमा.
नरला नरला ये कंगल ये चिमला अच्छा नहीं लगता. सुंदर गातात महाराज. हे कोणाला जमत नाही. ओ काय काय कीर्तनकार आखे गाथे मुकट पाठे, पण राम कृष्ण है आवाज. कीर्तनकाराचा पहिला बेस आवाज पाहिजे. कीर्तनकाराला तीन गोष्टी पाहिजे, ताल पाहिजे, आवाज पाहिजे, कल्पना करा, आणि स्वर पाहिजे. अहो कायला कळत नाही, हे पण कळत नाही महाराज. अहो रात्री माझं कीर्तन झालं, काय सांगा तुम्हाला, खोपोलीला. तर ते कीर्तनामध्ये पहिली चाल इहलोकीचा हा देह देवविची मला भैरवी, तुम्ही गपचूप असं म्हणले महाराज, तुमचं काम मला भैरवी कळत नाही, काय कळत नाही परमार्थामध्ये. अरे जर वस्तू मिळाली आणि नाही जर कळाली तर मिळालेली वस्तू न मिळाल्यामध्ये जमा होते महाराज. मग देशासाठी आपण जन्माला आलो, भगवंताचं नामस्मरण करा. फक्त माझे दहा मिनिटं राहिलेले, कल्पना करा. एकच तुमच्या पुढे मला मुद्दा मांडायचा, आपण भारतामध्ये जन्माला आलो, आपण सगळे भारताचे हो. अरे धरती ये अंबर ये अपनी माता है, सोच ले समझ ले प्यारे क्या अपना नाता है. आपस में झगड़ेंगे तो कौन देश को बचाएगा, बाहर का कोई कुत्ता आके हमको घर से हका लेगा. मेरे देश प्रेमी हो, आपस में प्रेम करो, देश प्रेमी हो. भारतामध्ये राहणारे माणसाला भारताचा अभिमान पाहिजे, आणि ज्याला भारताचा अभिमान नसेल चला जाओ, त्यांनी भारतात राहू नये. हा, अरे तिरंगासाठी हिंदूच काय मुसलमानाचे बी महाराज टिपू सुलतान, अनेक महाराज तरणी बाड माणसं ह्या भारतासाठी महाराज शहीद झाले महाराज. वीर सावरकर बघा, अहिल्याबाई होळकर जिने प्राण सोडला महाराज. एकच तुमच्या पुढे मला मुद्दा मांडायचा, हिंदू मुस्लिम शीख ईसाई ये भारत के भाई भाई, हिंदू मुस्लिम शीख ईसाई ये भारत के भाई भाई, सबको लगे प्यारा हमारा भारत देश हमारा, हमारा भारत देश हमारा,
भारत देश हमारा,
विजयी हो भारत
भारत देश हमारा, भारत देश हमारा,
विजयी हो
भारत देश हमारा, भारत देश हमारा,
इस देश में शिव महेश्वर, इस देश में संत ज्ञानेश्वर, अरे संतों का प्यारा विजय हो भारत देश हमारा. अरे आपण याच भारतामध्ये जन्माला आलो, ही भारत आपली माता आहे, हिच्या संग गद्दारी करू नका महाराज. पुढे चला, माऊली वर्णन करता. मी असंच एका कीर्तनामध्ये सुरतला कार्यक्रमाला गेलो आणि सहज कीर्तनात बोललो, महाराज भारत देशासारखा पुण्यवान देश जगात नाही. सब जे सब देशों से है ये अलग न्यारा, ये प्यारा भारत है मेरा. वंदे मातरम, बोलो वंदे मातरम. तर ते दुसऱ्या देशाचा माणूस होता, ते म्हणलं महाराज तुम कीर्तन करते बोले, लेकिन तुमको अभी ज्ञान नहीं, भारत से अमेरिकन के लोग कितने सुपर फाइन है बोले, वो वो चांद पे गए बोले, चांद का शोध लगाए, भारत की इंसान ने क्या करा. तो काय म्हटला, इंग्रज लोक चंद्रावर गेले. मी म्हटलं बाबा इंग्रज जरी चंद्रावर गेले पण आमच्या भारताचा फक्कड जवान एक सूर्यावर गेला. नारा नारा नाना नर नारा ना नर नारा, एक मुखाने बोला बोला जय जय हो. हाथ में माला जपे राम नाम की, हाथ में माला जपे राम नाम की, जय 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 बोलो हनुमान की. हाथ में जपे राम नाम माला की, हाथ में जपे माला राम नाम की, जय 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 बोलो हनुमान की. नर ना नर ना नर नर नर
जय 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 बोलो हनुमान की, हाथ में माला जपे राम की, जय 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 बोलो हनुमान की,
जय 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 श्री राम, जय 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 श्री राम,
जय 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 श्री राम, जय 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 श्री राम,
जय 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 श्री राम, जय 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 श्री राम,
जय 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 श्री राम, जय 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 श्री राम.
ऐसी ये ताकत राम नाम की, ऐसी ये ताकत राम नाम की, जय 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 बोलो हनुमान की. तुम्ही माझे जपे राम नाम की, जय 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 बोलो हनुमान की.
जय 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 राम की, जय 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 बोलो हनुमान की, हाथ माला राम नाम की जय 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 बोलो हनुमान की.
नामस्मरणाने हनुमंतरायानं पर्वत उचलला महाराज. इतकी नामाची शक्ती आहे. पण परमार्थामध्ये नाम हे अधिष्ठान आहे. मग भगवंताचं नामस्मरण, नामापासून कार्याला सुरुवात होते. वाजून गेले जवळजवळ साडे आठ ते साडे दहा टाइम होता, पण वाजवणारे गाणारे चांगले असल्यामुळे पहिला दिवस आहे. पुढच्या वर्षी बलिता का न बलिता पोट भरून कीर्तन करून घ्या. एखादा दुश्मन एखादा मध्ये पडून कशाला त्या मुसलमानाला तारीख देतात. तळपे महाराज माझा फार मोठा त्याग आहे रे. अरे तुम्ही हे दुश्मनी करू नका, मी तुमच्या धर्मात आलो. कल्पना करा, जरा वाटलं पाहिजे काही. हा, घर सोड, दार सोड, माय सोडी, बाप सोडा, समाज सोडा, सगळ्याचा त्याग केला. अरे कोणाच्या हातचं पाणी पित नाही मी, जसा का तसाच अजून तरी लोक मला मुसलमानच म्हणतात. कायच करो यांना. अरे तुम्ही पक्षात राहत नाही, पक्षात तर धर्मात कधी राहता तुम्ही? सकाळी मला शिवसेना, दुपारी मला राष्ट्रवादी, आता बीजेपीतच लागले पळायला. बीजेपीला कोणाची गरज नाही. तुम्ही बळच त्यांचं घर निघू नका, त्यांचं हाऊसफुल झालं ते म्हणजे तुमचे काळे पांढरे तिकडंच खरा. आता मला तुम्ही सांगा, आपण यांच्या पक्षात होतो, हे आपल्याला न विचारता दुसऱ्या पक्षात गेले. आता आपल्याला थोबाडे की त्यांच्याकडे जायला, आपण भोग्यांना त्यांना पहिल्यांदा घोडे लावले आपण. तुम्हाला माहिती आहे, राम राज्यामध्ये कुंभकर्णाची झोप मोडली एका वानरानं. कुंभकर्णाची झोप मोडली महाराज. कुंभकर्ण जसा जो उठला त्या वानराला मला गंध माधवा, तुला मरायचं का जगायचं? ते म्हणले मला जगायचं. मग एकच कर, रामाचा पक्ष सोडून दे आणि रावणाच्या पक्षामध्ये ये. मी तुला तो म्हणला मी काही शिवाय सत्कातला नेता एक काय पक्ष बदलाय. राम मरे जब हम मरे. अरे रामाच्या काळामध्ये पक्षानं पक्ष सोडला नाही महाराज. अरे अजून वाऱ्यानं धर्म सोडा नाही, कुत्र्यानं धर्म सोडा नाही. कुत्रं पाहतो मी, कुत्रं पाळलेलं कुत्रं बरं, दुसरं कुत्रं नाही. त्या कुत्र्याला तुम्ही भाकर टाका तुमच्या, ते कुत्रं काय करतं, एकदा तुमच्याकडे पाहिन, एकदा भाकरीकडे पाहिन, पुन्हा तुमच्याकडे पाहिन आणि तुमच्याजवळ बसून खाईन, ये मेरे मेहनत की रोटी है. आणि त्याच कुत्र्याला तुम्ही पुरणपोळी टाका शेजाऱ्याच्या घरी, त्या अंधारात नेतं, ये चोरी का माल है. तुम्ही कुत्र्याला म्हणा, ए कुत्ते राजा, मैं तेरे को पैठण तालुके का आमदार बनाता, तेरे गले में घागर माल पिनाता, ए मेरे कुत्ते राजा तू पचास ग्राम दारू पी. कुत्ता कहता मैं दो पाव का गंदा इंसान थोड़ी हूं, ऐसे चीजा का स्वीकार करू. कुत्र खडी खात नाही, कुत्र डांबर खात नाही, कुत्र झोपडपट्टी खात नाही, कुत्र कधी रंड्या मुंड्याचे पगारीवर झपका आणत नाही.
कुत्र दारू पित नाही, कुत्र सिगरेट ओढीत नाही, पशु काय पाप पुण्य पण पक्षांगणी उतरती ते का गुंतुनी तैशी असावे.
जाणती.
आमच्या माऊलीने पक्षाचा दृष्टांत दिला. अरे पक्षी परमार्थ केला नाही, पण संसारामध्ये महाराज तो राहिला नाही. मग गळ्यामध्ये माळ घाला, भजन करा, आपली आपण करा सोडवण, चिंतने चिंतने तद्रुपता. नामामध्ये फार मोठी शक्ती आहे. म्हणून त्या ठिकाणी झालेली सेवा मला जी तारीख दिली, आनंद मला वाटला. वडोळी गावामध्ये मी माझ्या मोबाईलमध्ये पाहिलं, मोठे मोठे कीर्तनकार आहे आणि मोठ्याचं मोठंच काम असतं. इतर लोकाला शरण गेल्यापेक्षा महात्म्याला मोठे मोठे महाराज शरण गेलो. नक्कीच महाराज आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही, कारण ते पुण्यवान असता, त्यांनी जन्मभर पुण्य केलं असतं. अशा पुण्यवंताचे पाय जर आपल्या गावाला लागले, आपला उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून झालेली सेवा तुम सर्वांच्या चरणी. आणि एकच सांगतो, चाल झाल्याशिवाय कोणी उठून जायची चाल दाखवू नका, कल्पना करा. म्हणून कोणत्या देवाचं चिंतन, कोणत्या संताचं भजन करावं. माऊली ज्ञानेश्वर.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.